नमस्कार मंडळी, मी प्रणाली पाटील, Marathi Colour चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Bigg Boss Marathi season 5चा अंतिम सोहळा काल पार पडला आणि तो सीझन गाजला म्हणजे अतरंगी सदस्यांमुळे आणि त्यातले टॉप 6 होते ते तर अतिशय चांगले होते आणि त्यातलीच 6वी कंटेस्टंट म्हणजे आपली बिग बॉसमधली टास्क क्वीन आज आपल्यासोबत आहे Janhvi killekar. हाय जान्हवी, तुझं खूप खूप स्वागत आमच्या चॅनलवर. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे.
ते अतरंगी म्हणालीस ना, ते आवडलं मला. <laughs>
तुम्ही म्हणजे गाजवलायच इतका छान की आम्हाला ते बोलावंच लागेल. आणि कसं वाटते तुला?
खूप छान वाटतंय, मी खूप आनंदात आहे. खूप.
बिग बॉसला मिस करतेस का आता? कारण तुमचं नातं आम्ही बघितलंच, बायको, गर्लफ्रेंड.
बिग बॉस प्रेम आहे माझं. <laughs> नाही, गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड वाला, गर्लफ्रेंड वाला. Yes yes yes. मी खूप मिस करते बिग बॉसचा आवाज, मिस करतेय बिग बॉसचं फ्लर्ट मिस करतेय. कधी कधी ते अरे जान्हवी छान दिसताय, बस बस.
छान दिसतंय.
खूप छान वाटायचं यार मनाला की यार कोई तो है भाई. तर बिग बॉसला खूप जास्त मिस करते.
येस. आणि आम्ही तुझा जर्नी बघितली, तू सुरुवातीच्या आठवड्यात थोडं झालं, तुझा गेम कमी पडला, पण जेलमध्ये गेल्यानंतर तू कमबॅक दाखवलास.
बाहेर आले ना.
म्हणजे बिग बॉस पण बोलले की कमबॅक वर्डचा अर्थ तू सांगितलास.
हो हो.
तर तू त्या जर्नीबद्दल काय सांगशील की आधी सुरुवातीला असं होतं, त्यानंतर कसं झालं?
जेलमध्ये जायच्या आधी ही खूप जान्हवी वेगळी होती, कारण की आमचा ग्रुपच जो काही होता तो हाय टेम्परामेंट, सगळे सगळे रागिष्ट, आणि दुसरा ग्रुप होता ते जरा शांत.
शांत.
सो मग आपला ग्रुप जे करतो ते बरोबर असू शकतं, मे बी लोक एंटरटेन होऊ शकतात.
त्याच्या.
लोकांना एंटरटेन करणं हे एकमेव इंटेन्शन, त्याच्यासाठी बिग बॉसमध्ये आलो आहे.
ओके.
लोक एंटरटेन व्हायला पाहिजे, लोकांनी बघायला पाहिजे सीझन, लोक सीझन गाजवायचा आहे, हे आमच्या चौघा पाच जणांच्या डोक्यात.
अच्छा.
त्याच्यामुळे त्या ओघाओघात ते सगळं झालं. त्या ओघाओघात एंटरटेन करण्याच्या चक्करमध्ये जरा ते चुकीचे निर्णय माझ्या हातून, जे माझ्या हातून लोकांना अपेक्षित नव्हते.
तर हां.
सो त्या चुका झाल्या. पण जेलमध्ये टाकलं मला रितेश सरांनी. आधी खूप वाईट वाटलं, पण नंतर म्हटलं, नंतर मला असं झालं की thank you so much Riteish sir, तुम्ही मला जेलमध्ये टाकलं ना तर ती अक्कल, ती अद्दल मला घडलीच नसती. तीच जान्हवी तुम्हाला कंटिन्यू बघायला मिळाली असती आणि ती चौथ्या का पाचव्या आठवड्यात बाहेर आली असती. सो मी खरंच thank you so much, really thankful की रितेश सरांनी मला जेलमध्ये टाकलं, बिग बॉसनी मला जेलमध्ये टाकलं. जी महाराष्ट्राची इच्छा होती, महाराष्ट्राचा राग होता की इसको, हिला टाका आता जेलमध्ये, बस झालं, हिचं खूप शहाणपणा झाला. कारण की महाराष्ट्रांना मला एक कलाकार म्हणून बघतोय. त्या ठिकाणी लोकांनी म्हटलं नाही की निकीला टाका जेलमध्ये, त्यांनी म्हटलं की जान्हवीला जेलमध्ये की तिला शिक्षा झाली पाहिजे, कारण की जान्हवीकडून ही अपेक्षा नाहीये.
त्यांचा अपेक्षा भंग केला आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा हा राग मी स्वीकारला, तेव्हा मान्य केला. आणि नंतरची जी जान्हवी बदलली, ते रिअलायझेशन होतं त्या जेलमध्ये, आई ग होतं ते, मी आयुष्यात कधीच नाही विसरणार, कधीच नाही.
हां. मोठी शिक्षा होती ती.
खूप मोठी शिक्षा होती आणि त्यात जान्हवी शिकली, जान्हवी घडली आणि ती समजूतदार जान्हवी बाहेर आली, एक कलाकार जान्हवी बाहेर आली आणि तिने करून दाखवलं.
हां. म्हणजे आम्ही वैभवचा सुद्धा इंटरव्ह्यू घेतलेला, तेव्हा त्याला पण सुद्धा असंच वाटलेलं की सुरुवातीला जेव्हा टीम पडल्या तर त्याची पण टीम कुठेतरी चुकली. त्याला पण असं वाटत होतं की टीम बी मध्ये जावं. तुझं पण तसंच मत आहे?
नाही, माझं तसं काही मत नाहीये.
अच्छा.
मला ए टीम पण चुकीची वाटत होती, मला बी टीम पण चुकीची वाटत होती
स्वतःच्या पद्धतीने.
कारण की ना ते त्यांचा विचार करत होते, ह्यांचा विचार करत होते. सो मला ना कायम एकटीलाच राहिलेलं आवडलं.
हां.
मी कोणा भलेही ह्या निर्णयामुळे ना मी कधी कॅप्टन होऊ शकत आणि मी एव्हरी वीक नॉमिनेट होऊ शकते ह्या माझ्या निर्णयामुळे.
हां. हं, हं. ओके. हां.
पण मला बी टीममध्ये पण नव्हतं जायचं, मला ए टीममध्ये. बी टीमवाल्याला मी म्हटलेलं, पण मी त्यांना म्हटलेलं मी तुमच्याशी ना गेम पुरतं सोबत, क्योंकि दुश्मन का दुश्मन दोस्त है, मेरे दुश्मन वो है ना.
हो, स्वतः. हं.
मी गेम खेळताना तुमच्यासोबत खेळेन, पण एरवी जेव्हा आपण बसतो तेव्हा मी बसणार नाही तुमच्याबरोबर, कारण की कुठेतरी मतभेद होते.
हां. हां. हां.
त्यांचं नेचर वेगळं आहे, माझं नेचर वेगळं आहे.
हं, हं.
भलेही मी माझा राग शांत केला, माझे शब्द सावरले, पण स्वभाव नाही बदलला.
हं.
त्यांचे विचार माझे विचार मॅच नाही होते, त्याच्यामुळे नको बसूया आपण, असं माझं होतं.
हं.
सो मला एकटीलाच राहणं.
पण पण वर्षाताईंसोबत तर फ्रेंडशिप चांगली झाली.
वर्षाताई आणि माझा सी ग्रुप होता.
<laughs> वेगळंच.
<laughs> वेगळा, आमचं वेगळंच जग होतं दोघींचं.
हां.
आम्ही दोघीच एकमेकींसोबत बागडायचो, ताईंना काय हवंय नकोय. ताईंना मी सकाळी, ताई तुम्हाला काय खायचंय आज मला सांगा, मी तेच नाश्ता बनवते. मग त्या मला सांगायच्या, जान्हवी आज ना मी हे खाऊया, आज ना ते खाऊया, आज मला ताईंसाठी तर मी गूळ वगैरे लपवून ठेवायचे की ताईंना गुळपोळी आवडायची ना.
<laughs> हां.
मग बिग बॉस पासून लपवून मी हे सगळी कामं केलेली आहेत की ताईंना गुळपोळी खायची, मग ते गुळ लपवून ठेवलं, कारण की गुळ लक्झरी ना, सो लपवून ठेवले.
अच्छा. हां.
सो ताईसाठी खूप असे अतरंगी चाळे केलेत की ताईंना आवडतं ना बस.
हां. पण प्रेक्षकांना कुठेतरी तोच ती तुझी मेहनत, तुझा तोच स्वभाव कुठेतरी नंतर फेक वाटायला लागला.
त्याची खंत आहे मला. मला माहित नाही का ते फेक वाटायला लागलं.
हां.
लोकांना दिसत होतं की जान्हवी पाय दाबते, पण लोकांना हे नाही कळलं की ताई मला हक्काने येऊन सांगताय, जान्हवी माझे पाय दुखतायत.
हां.
मी स्वतःहून नाही जायचं, ताई हक्काने सांगायच्या, जान्हवी आज टास्क घेऊन पाय दुखलेच, माझे पाय दाबून दे. हा हक्क होता त्यांना.
ज्या हक्काने त्या सांगतात ह्याचा अर्थ त्यांनी माझं काहीतरी बघितलं ना. मी रॅन्डम कोणाला येऊन नाही सांगणार बिग बॉसच्या घरातल्या कुठल्या कंटेस्टंटला की यार माझा जरा पाय दाबून दे. त्यांना कळलेली जान्हवी काय आहे.
हा, वेगळी.
त्या हक्काने मला सांगायच्या. पण ते मे बी लोकांनी बघितलं नसेल. लोकांनी बघितलं की पाय चेपणारी जान्हवी.
एक तासाच्या भागात किती काय दिसणार.
मला म्हणायचं नाटक करणारा माणूस 10 मिनिट दाबून देईल रे, चल ना कॅमेराचं झालं ओके चलो.
हा, सतत. हा,
2 तास 3 तास कोण दाबेल? त्यांचे पायांची massage, back massage, head massage, face massage. का तर त्यांना कारण की त्यांचं वय आणि आपलं वय फरक आहे.
फरक आहे.
त्या थकतात, त्या खेळत होत्या यार, खेळत होत्या, तर त्यांना कुठेतरी थकवा आणि रिलॅक्स पॉईंट काहीच नाहीये ना.
हा, टास्क.
सो म्हटलं माझ्या मदतीने काहीतरी त्यांना जरा रिलॅक्स वाटेल, हे एकमेव इंटेन्शन ना की माझं इंटेन्शन की बिग बॉसने हे बाहेर दाखवावं.
होत आहे.
मी तर किती वेळा बोलली बिग बॉस हे बाहेर नका दाखवू. कधीतरी लाईट्स बंद झाल्या ना रात्री, तेव्हा मी ताईंचे पाय दाबायचे, का तर त्याच्यात क्लिअर नाही दिसणार.
दिसणार. हा, करायचं.
मला शो ऑफ नाही करायचंय आणि ही सिम्पथी गेम नाही खेळायचंय.
बरोबर आहे.
पण आता त्यांचे जेव्हा पाय दुखायचे तेव्हाच मी दाबायचे. तर ते लोकांना वाटलं वेगळं, तर मी काहीच नाही करू शकत.
काल पण तुझ्या घरातून बाहेर आलीस तू, तेव्हा पण टास्क घेऊन तुला खरं कशा हे तू सिद्ध करून दाखवलंस. तू तेव्हा पण गेम प्लॅन खेळून आलीस, पण जेव्हा तू घरी आलीस तेव्हा ईशानची अशी रिॲक्शन आम्ही बघितली की तो बोलला की आई जरा थोडा अजून काहीतरी रिस्क घ्यायला पाहिजे होती.
हो.
खरं काय ती रिॲक्शन होती?
काय रिॲक्शन होती माहितीये? मी स्टेजवर आले आणि रितेश सर म्हणायला लागले, जान्हवी थोडा थांबला असता मी 15 लाखाची ऑफर देणार होतो. म्हटलं सर 15 लाखाची ऑफर असं माझं झालं, 15 लाखाची होती.
विनिंग प्राइस पेक्षा जास्त.
हा, तर म्हणून तो म्हणाला तसं की मम्मा, तरी तेच डोक्यात ठेवलं, मम्मा 15 लॅक्स होते, तू 9 लॅक्सच घेऊन आली, असं त्याचं ते बालिश मन त्याचं असं झालं.
हा.
सो नंतर नंतर मग सर म्हणाले की नाही हो, 9 लाखाच होते, किंवा नाही आम्ही फार फार तर लाखभर रुपये वाढवले असते. पण म्हणजे ठीक आहे, मी समाधानी आहे, 9 लाख तर 9 लाख, चल ना भाई, असं झालं ते.
हा.
म्हणून त्याची ती रिॲक्शन सगळ्यांना आली की ते रितेश सरांचं वाक्य तरी डोकं, अरे जान्हवी 15 लाख होते, तुम्ही लवकर घेतलेत पैसे, म्हणून तो मम्मा थांबायचं ना 15 लॅक्स.
हा, की अजून. आम्ही फॅमिली वीक मध्ये पण बघितलं की ईशान असा बोलला की म्हणजे तुमचे हस्बंड तुम्हाला बोलले की ईशान बोलला की निक्की जर बाहेर गेली तर असं कसं होईल ते वगैरे.
शो चालला.
आणि त्यावरूनच मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की निक्की आणि तुझी फ्रेंडशिप होती ती आधी खूप चांगली होती आणि त्यानंतर असं काय झालं? कारण आम्हाला एक तासाच्या भागात इतकं काही दिसत नाहीये, तर इतकं असं काय झालं की तू एकदमच दुश्मन झालीस?
काय ना ती प्रोसेस, काय झालं असं की काही गोष्टी आम्हाला त्या चक्रव्यूह रूममध्ये दाखवल्या जातात, जे तिला दाखवल्या गेल्या. तिची आणि अभिजित दादाची फ्रेंडशिप, त्याच्यामुळे अरबाज माझं डोकं खायचा.
हो.
की बघ ना जान्हवी हे ते ते. यार माझं ह्यांचं प्रेम प्रेम मला माहीत नाही काय त्यांचं फ्रेंडशिप बोलत होते, काय होतं ते मला नाही माहीत त्यांचं.
शेवटी झालंच त्यांचं ते काहीतरी.
हां, काय झालं ते मला नाही, मी काय त्याबद्दल भाष्य करणार नाही आणि मला कन्फर्मेशन नाही.
हा.
ते त्यांचं त्यांचं ते पर्सनल आहे, ते ते बोलतील. सो डोकं माझं, कारण की मग आम्हाला जर की यार तू निकी आमच्यात आहेस ना, तू त्याच्याशी का बोलतेस, तू अभिजित.
हा. हा.
आणि तिचं म्हणजे मला अभिजित. मग ते हळूहळू कुठेतरी राग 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 राग. आणि हे दोघं ना भाई, आम्ही ए ग्रुप बी ग्रुप खेळायचो आणि हे दोघांमधून खेळायचे, ह्यांचं वेगळं, हे दोघं एकमेकांना सेव्ह करायचे.
हा. वेगळंच काहीतरी. हा.
अरे भाई, मग आम्ही मूर्ख आहोत का सगळे इथे?
<laughs>
मग ती ती प्रोसेस, ते राग, हा, मग ती भांडणांची सुरुवात.
हा, हळूहळू.
मग ते मी आणि अरबाजनी केलेलं गॉसिप तिच्या मागे, ते तिला चक्रव्यूह रूम मध्ये दाखवलं गेलं.
हा.
मग ती भडकली. म्हटलं भडकलीस तर तू गेलीस उडत बाई, तू तुझ्या घरची, मी पण काही तर तुझी ऐकायला बसलेली नाहीये इथे.
हा. हम्म. बरोबर आहे.
सो ते तसं झालं, ते काय ठरवून केलेलं काही नव्हतं, ते झालं, ती प्रोसेस होते.
झालं. हा. मग आता तू घरातून बाहेर आलीस तर पुढे कोणाला भेटायला आवडेल आता बाहेर आल्यावर?
अभिजित सावंत.
<laughs> हा.
एंडला जर तुम्ही बघितलं असेल तर आम्ही खूप घट्ट मित्र, खूप गप्पा मारल्या आम्ही.
गप्पा. तुमची ती सूरजची पण क्लिप बघितली तुम्ही, झापक झुपक करत असतात, ते पण खूप छान वाटलं मला.
अरे हो, झापक झुपक. हो हो. सो मला अभिजित दादाशी फ्रेंडशिप ठेवायला लागेल. वर्षाताईंशी आहे, वैभव आहे, निकी पण असू शकते, अरबाज पण असू शकतो, मला माहीत नाही.
हम्म.
मी एक ठरवलेलं की त्या घरातून बाहेर पडताना ना सगळे दुश्मनी तिथेच, भांडणं तिथेच, त्या दरवाजाच्या आत सगळं सोडून.
विसरून जात.
मी तर अंकिताबद्दल आम्हाला बोलावं लागतं, प्रूफ करायला लागतं, ह्याच्यापेक्षा ग्रेट आम्ही कसं आणि हे कसे.
बाहेर पडायचं. हा. हम्म.
सो माझ्या मनात आत्ता कोणाविषयीच राग नाहीये, कोणाविषयी, सगळे माझे आहेत, सगळे 17चे 17 कंटेस्टंट माझे आहेत, माझे फ्रेंड्स आहेत, बस.
सर्वांना. हम्म.